तलाठी भरती संदर्भात अ, चौकशी करण्याच्या ऐवजी अ, महसूल मंत्री थेट अ, गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देतात असा आरोप जो आहे तो अ, विरोधकांकडून.
नाही, असं आहे की बेछूट आरोप करायचे, जे मुलं गुणवत्तेच्या यादीत आलेले आहेत त्यांच्यावर अन्याय का करायचा? ती सगळी मुलं मला भेटली आणि त्यामुळे ज्यांनी ज्यांनी बे बेतल आरोप केले आहेत, रोहित पवारांनी तीस लाख रुपये घेतलेला आरोप केला आहे, त्यांच्याविरुद्ध आम्ही आता कायदेशीर कारवाई करतो आहे. याद्यामध्ये गोंधळ झाला म्हणून जे आरोप करतायत, शेवटी असं की सरकारच्या योज सरकारच्या एखाद्या धोरणाबद्दलची विश्वासार्हता ज्यावेळी तयार होते आणि तिला नेमकी जनमानसामध्ये त्याबद्दल स शंका निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. आपण आता मी स्पष्टपणे सांगितलं, याच्यामध्ये कुठला गैरव्यवहार नाही, गैरप्रकार नाही, पूर्णतः पूर्ण पारदर्शकता पाळली गेलेली आहे. तरी जर फक्त आरोप होत फक्त आरोप आरोपासाठी आरोप होत असतील, विनाकारण आमच्या तरुण पिढीमध्ये गैरसमज निर्माण करण्याची भूमिका आहे. शेवटी सरकारचं आता काम खुलासा करण्याचं नाही आहे, आम्ही तर खुलासा केला आहे, परंतु अशा खोट्या प्रचार करून समाजामध्ये गैरसमज पसरवणाऱ्या लोकांच्या विरोधात गुन्हे दाखल करावे लागतील, ही माझी भूमिका मी जी म्हटली त्या भूमिकेशी मी ठाम आहे.